नमस्कार मित्रांनो, मी Dr Tushar Mhapankar, ENT surgeon. आज मी रुटीन कान नाक घशाच्या आजारावरती नाही चर्चा करणार. आज मला असं वाटलं की तुम्हाला परमेश्वराने आपल्याला जो कान दिला आहे ते एक प्रकारचं वरदान आहे, एक आविष्कार आहे, त्याबद्दल जरा तुम्हाला का मला समजावून सांगायचं आहे. ह्याचं कारण असं की एकदा तुम्हाला कळलं हा की तो आविष्कार काय आहे तर तुम्ही आपल्या या कानाची नीट काळजी घ्याल. हा एकमेव उद्देश आहे माझा आजच्या व्हिडिओचा. चला तर आज मला सुरू करू. आजचा व्हिडिओ लहान आहे आणि तो मी 3 भागामध्ये डिवाईड करेन. आता हे बघा, हा आपला कान आहे, हा कानाचा पडदा आहे. पडद्यापर्यंत जो भाग आहे तो बाहेरचा कान. इकडनं बाहेरून आवाज येतो आणि तो आवाज या पडद्यावर आदळतो. हा पडदा, पडद्याच्या मागे हा जो कान आहे इथून ते एवढा, ह्याला आपण मधला कान म्हणतात. आता त्या मधल्या कानामध्ये हवा असते आणि इथे 3 हाडं असतात. हे पहिलं हाड, दुसरं हाड आणि तिसरं हाड. आणि इथे हे जे हाड असतं 3 नंबरचं, ह्याच्या खाली एक अशी लहानशी चकती असते आणि ती चकती ह्याला आंतरकर्णाला जोडलेली असते. तर आधी आपण पहिल्या भागामध्ये हा जो मधला कान आहे त्याच्याविषयी आपण चर्चा करू. तर इकडनं जेव्हा आवाज येतो ना, तर आवाज म्हणजे काय? आवाज म्हणजे कंपनं. कंपनं जेव्हा येतात तर ती कंपनं आपल्या पडद्यावर आदळतात. कंपनाशिवाय आवाज उत्पन्न होऊ शकत नाही. आवाज म्हणजे कंपनं. तर कधी कंपनं असतात तर त्या आवाजाला एक प्रकारची फ्रिक्वेन्सी असते. का फ्रिक्वेन्सी म्हणजे काय? Number of vibrations per second. हा, त्याला आपण का फ्रिक्वेन्सी म्हणतो. का म्हणजे आपल्याला एका सेकंदामध्ये किती कंपनं होतात तर त्याला त्या त्या आवाजाची पट्टी म्हणतात किंवा फ्रिक्वेन्सी म्हणतात. जेव्हा तो आवाज इथे आदळतो कानाच्या पडद्यावरती तेव्हा कानाचा पडदा हलतो, व्हायब्रेट होतो आणि पडद्याच्या मागे ही जी तिन्ही हाडं असतात ती हलतात आणि इथे हे जे 3 नंबरचं हाड आहे त्याच्या खाली जी चकती आहे ती हलते. आता आपल्याला देवाने हा जो कान दिला आहे मधला कान, त्याचं अतिशय महत्त्व आहे. याचं कारण असं की बाहेरून जो आवाज येतो तो आवाज याच्यामुळे मोठा होतो, ॲम्प्लिफाय होतो. त्याला आपण ॲम्प्लिफायर मेकॅनिझम म्हणतो. ह्याचं कारण का हा जो पडदा असतो, ह्या त्या पडद्याचं व्हायब्रेशन, कारण ते पडद्याचा जो एरिया आहे, क्षेत्रफळ आहे, तर मग ते क्षेत्रफळ आणि ही जी चकती आहे त्याचं क्षेत्रफळ ह्याच्यामध्ये खूप फरक असतो. हे एकदम मोठं आहे आणि हे अगदी लहान आहे. लहान म्हणजे किती? हा, 1 मिलीमीटर बाय 1 मिलीमीटर एवढं लहान असतं ते, एवढंसं लहानसं. तर त्यामुळे ही जी कंपनं असतात तर ती कंपनं एका लहानशा चकतीवरती केंद्रित होतात. त्याच्यामुळे हा आवाज इकडनं जो येतो हा आवाज वाढतो. किंबहुना आता मी तर असं म्हणेन की हा जो आवाज इकडनं जो आपण येतो, त्यामुळे जी कंपनं होतात ती कंपनं किंवा आवाज 22.5 पटीने वाढतो. मित्रांनो लक्षात ठेवा, हा इकडनं किथे येईपर्यंत तो आवाज 22.5 पटीने वाढलेला असतो. ह्याचं कारण तुम्हाला सांगतो.
आता नॉर्मली आपण, तुम्हाला माहिती आहे का आपण असं असं केलं, आता आपल्याला ऐकू येतं. ह्याचं कारण का? इथे कान कुठे आहेत? पण याचं कारण असं की ही जी कंपनं असतात हाडामध्ये आपण जे करतो, तर ती कंपनं हाडातनं डायरेक्ट आपल्या कानाच्या नसीकडे जातात डायरेक्ट. म्हणजे आपण हे जर केलं, इकडे आपण टॅप केलं, तर इकडनं डायरेक्ट इकडनं हाडामार्फत इकडे जातात. हे सगळं बायपास करून इकडनं डायरेक्ट असे जातात. आलं लक्षात? तर ते आपल्याला ऐकू येतं. त्यामुळे आपल्याला जरी कान नसले तरीसुद्धा आपल्याला बाहेरचे आवाज ऐकू येतील, नाही असं नाही आहे, परंतु ते अगदी मफल्ड, अगदी असे कमी प्रमाणात ऐकू येतील. पण तेच आवाज आपल्या जेव्हा इथे आदळतात तेव्हा त्याचप्रमाणे ते कानात पण जातात आणि ते आतमध्ये कानामध्ये गेल्यानंतर कानाचा पडदा जो असतो तिकडनं ते आतपर्यंत येईपर्यंत ही जी चकती आहे आतली, तर त्या चकतीपर्यंत येईपर्यंत ते आवाज 22.5 पटीने वाढलेले असतात. का म्हणजे जर एखाद्या माणसाचा आवाज इकडनं माझ्या इथे लागतोय का डोक्याला, तो आवाज कानात पण जातोय, तर हा आवाज एक्झॅक्टली तोच आवाज इकडे गेल्यानंतर तो एक्झॅक्टली 22.5 पटीने वाढतो जेव्हा तो आत जातो, हा अंतर्करणात प्रवेश करतो. ह्या झाला पार्ट 1. आता दुसरी गोष्ट बघा, आता पार्ट 2. ह्याच्या आतमध्ये हा इथे आंतरकर्ण असतो. आता बघा, या आंतरकर्णामध्ये एक प्रकारचा द्रव पदार्थ असतो आणि त्या द्रवाची मुवमेंट होत असते. आणि ती मुवमेंट केव्हा होते? ही जी चकती आहे ही फक्त चकती त्या द्रवाला जोडलेली असते. कानाच्या पडद्याचं व्हायब्रेशन झालं की त्याच्यानंतर ही जी चकती आहे ती फक्त हलते आणि ती चकती हलल्यानंतर हे सगळं व्हायब्रेट होतं. आता हा जो पार्ट दिसतोय तुम्हाला का गोगलगाईसारखा वेटोळं, ते ॲक्च्युली हिअरिंग ऑर्गन आहे, त्याला आपण कॉक्लिया असं म्हणतो. आता इथे बघा, ह्याच्यामध्ये एक ऑलमोस्ट अडीच वेटोळी असतात, अडीच, हे 1, 2 आणि हे अर्ध शेवटचं. आणि त्याच्या एक्झॅक्टली मध्यभागी हे बघा, ही अशी पट्टी असते ब्लू कलरची. ही पट्टी इकडनं संपूर्णपणे याच्या आतमध्ये फिरते. तर त्या ब्लू पट्टीवर हिअरिंग सेल्स अशा रोवलेल्या असतात. रोवलेल्या म्हणजे अशा अशा म्हणजे अशा अशा म्हणजे समजा ही पट्टी आहे, त्याच्यावरती बारीक बारीक अशा सेल्स असतात आणि त्याच्या हजारो सेल असतात. म्हणजे या कानात हजारो, कारण त्या कानात हजारो. आणि त्या सेल्स हलल्या का त्या सेलचं व्हायब्रेशन झालं, जेव्हा हा जो द्रव असतो का तो द्रव हलतो, द्रव हलल्यानंतर पट्टीचं व्हायब्रेशन होतं, कधी ब्लू पट्टी तुम्हाला मी दाखवलं, त्याच्यानंतर त्याच्या सेल हलल्या की त्याच्या खाली तंतू असतात का ते तंतू ॲक्टिवेट होतात आणि तिकडनं तो आवाज आपल्याला वर मेंदूत जातो. आता इकडनं हे बघा, आता का या पट्टीवरची ज्या काही हिअरिंग हे आहेत सेल्स आहेत हजारो, त्याचे सगळे तंतूचं हे एकत्रीकरण म्हणून ते इकडे येतात तंतू बघा, इकडे इकडे ह्याच्यात. आणि कारण ही अशी नस तयार होते, एक प्रकारचा काय गुच्छा तयार होतो आणि ती नस इकडनं वर आपल्या मेंदूत जाते.
आता जवळजवळ काही हजार इथे असतात आणि त्याच्यात हजारो इथे पण असतात, हा दोन्ही कानामध्ये. आता ह्याच्यामध्ये एक गोष्ट बघा, तुम्हाला मी सांगतो, अतिशय इंटरेस्टिंग आहे, म्हणून तुम्हाला मी खास हा व्हिडिओ केला. कारण आपण जेव्हा आवाज ऐकतो तेव्हा प्रत्येक आवाजाला का फ्रिक्वेन्सी असते. फ्रिक्वेन्सी म्हणजे मी तुम्हाला म्हटल्याप्रमाणे number of vibration per second, एका सेकंदाला आपण त्या काय म्हणतो तो आवाज किती व्हायब्रेट होतो, हा तर त्याला ते फ्रिक्वेन्सी असं म्हणतो. आता जर समजा माझा आवाज इकडनं निघतो माझ्या कंठातनं, आणि कारण जर समजा माझी फ्रिक्वेन्सी हजाराची आहे, 1000, that means की मी जेव्हा बोलतो तेव्हा तिकडनं जे हे तर व्हायब्रेशन येतात, ते व्हायब्रेशन एका सेकंदाला हा 1000 टाईम हलणार, हा 1000 वेळा हलणार. आता त्याच व्हायब्रेशनने हे सगळं हलतं. एकदा ती व्हायब्रेशनचं इथे आलं, या पडद्यावर आदळलं, त्याच फ्रिक्वेन्सीने हे सगळं हलणार, त्याच फ्रिक्वेन्सीने ही चकती हलणार आणि मग का त्याच फ्रिक्वेन्सीने हे सगळं हलणार. ते पाणी हललं की इथे आपल्याला मग ऐका का म्हणजे इथे हे जे सेल असते ती सेल ॲक्टिव्हेट होते. आता हे जे मेम्ब्रेन आहे, हे जे ब्लू कलरचं, ते इतकं हे असतं म्हणजे सगळं आपल्या ज्या फ्रिक्वेन्सी का सॉर्टिंग करतं ते, म्हणजे हे जे मेम्ब्रेन आहे हा त्याची रचना अशी असते की त्याची प्रत्येक भागाला, प्रत्येक मी तर म्हणेन पॉईंटला वेगवेगळ्या प्रकारे व्हायब्रेशन होतं. कसं होत नाही की बाबा ते हा म्हणजे पाणी तर पूर्ण हलणारच, हे जे पाणी आतलं द्रव पूर्ण हलणार, परंतु त्या पट्टीचे विविध भाग एक विविध पद्धतीने हलतात. म्हणजे जर समजा आपल्याला एक 8000 फ्रिक्वेन्सीचा आवाज येतो आहे तर फक्त फक्त एवढाच पार्ट जास्त हलणार, हा पार्ट मग कमी हलणार. तो पार्ट हलला की त्याच्यानंतर मग त्याच्यावरती हा जे सेल्स असतील का ते ॲक्टिवेट होतील आणि नंतर आपल्याला वर ऐकायला येईल. हा तुम्हाला कळलं आता ना की मी काय म्हटलं ते, की हा की ही पट्टी प्रत्येक त्या फ्रिक्वेन्सीप्रमाणे हलते, म्हणजे ही पट्टीचं पूर्ण हलणार नाही, हा पार्ट हलेल, हा पार्ट हलेल, हा पार्ट हलेल, असे प्रत्येक फ्रिक्वेन्सीची अशी ती पट्टी विभागलेली असते, ही पूर्णच्या पूर्ण पट्टी, आणि मग त्या पट्टीवरती सेल्स असतात. आलं लक्षात? आता कसं होतं की हा जो भाग असतो हा खालचा, हा त्याला आपण बेसल पार्ट म्हणतो, आणि हा जो एकदम वरचा भाग असतो त्याला आपण म्हणतो अपेक्सचा पार्ट, अपेक्स. हा जो पार्ट आहे हा हाय फ्रिक्वेन्सीसाठी असतो, म्हणजे आपला जर आवाज जर उच्च पट्टीचा असला तर ते फक्त हे एवढंच हलतं, वरच्या भागाची मुवमेंट होणार नाही. आणि कारण जर समजा लो फ्रिक्वेन्सीचा असेल तर ते फक्त एवढंच हलणार इथेच.
हे हलणार नाही. तुम्हाला कळलं? एक गोष्ट लक्षात ठेवायची की हाय फ्रिक्वेन्सी इथे हलणार बेसला, लो फ्रिक्वेन्सी इथे हलणार. आणि ते हललं हा की त्याच्यावरची हे असतं सेल्स, त्या हलल्या की तिकडनंतर आपल्याला काय ते ॲक्टिवेट होऊन आपल्याला तो सेल आपल्याला का त्या नसने आपल्याला वर ऐकू येतं. ही एक गोष्ट झाली. आता पार्ट तिसरा हा अतिशय महत्त्वाचा आहे. आता तुम्हाला मी सांगतो हा महत्त्वाचा का आहे तो. हा महत्त्वाचा ह्याच्यासाठी आहे की जनरली आपण जे बोलतो, आपण जी माणसं जे बोलतो, माणसांच्या फ्रिक्वेन्सी त्या ॲक्च्युली लो फ्रिक्वेन्सी असते. आपल्या माणसाची जी फ्रिक्वेन्सी असते that is called as a low frequency. म्हणजे आपण ह्युमन कम्युनिकेशन, सगळी माणसं पृथ्वी तलावरची लो आणि मिड फ्रिक्वेन्सीमध्ये बोलू शकतात, हाय फ्रिक्वेन्सीमध्ये माणसं बोलू शकत नाहीत. त्याच्यामुळे आपल्याला नॉर्मल आपलं जे काम आहे, काय म्हणजे मानवी संवाद, टेलिफोन्स, टीव्हीचं ऐकणं, हे सगळं माणसाच्या फ्रिक्वेन्सीशी निगडीत आहे. ते फक्त लो आणि मिड फ्रिक्वेन्सीचे निगडीत आहे. म्हणून का देवाने काय केलं आहे बघा, हा परमेश्वराने रचना कशी केली आहे बघा. आता हा जो पार्ट आहे, या पार्टमधला हा जो पार्ट आहे हा फक्त लो फ्रिक्वेन्सीचा आहे आणि हा ॲक्च्युली हाय फ्रिक्वेन्सीचा पार्ट आहे. आपल्याला कानाला जर समजा काही इजा झाली, की इजा म्हणजे काय, कानाला फटका बसला, कानाला मार लागला, तर तो जो फटका पहिल्यांदा इथे बसतो आणि त्याचा जो भार असतो, त्याचा जो दाब असतो, तो दाब ॲक्च्युली इथे येणार. त्यामुळे त्या पडद्याला काही दाब जो आला जास्त तर पहिलं आपल्याला हे डॅमेज होतं. हा जो दाब आहे ना, हा दाब हा इथे जास्त पहिल्यांदा येणार इकडे, आणि त्याच्यानंतर हळूहळू हळू का त्या दाबाचं जे हे असतं प्रमाण, का ते हळूहळू विरळ होत जातं पुढे पुढे गेल्यामुळं. म्हणून जनरली कानाच्या वरती दाब आला, दाब म्हणजे कसं, कोणाचा फटका बसला, फटाक्यांचा आवाज झाला, बॉम्बचे आवाज झाले, तर पहिल्यांदा हे डॅमेज होतं. हे होत नाही, हे ॲक्च्युली शाबूत राहतं. हे आपल्याला महत्त्वाचं आहे टीप, हे महत्त्वाचं एवढं नाही आहे, हे टीप जास्त महत्त्वाचं आहे हां आपल्या डे टू डे हा कम्युनिकेशनसाठी. ते एक. दुसरी गोष्ट, आपल्याला जेव्हा डायबिटीस किंवा वयाप्रमाणे आपल्याला जेव्हा रक्तपुरवठा कमी होतो तेव्हा पण बघा कसं होतं. आता हा जो कान आहे त्याचा ना रक्तप्रवाह इकडनं येतो बघा, मेंदूतनं, हा मेंदूतनं एक, हा इकडनं एक रक्तवाहिनी इथे ना, हे जे हाड आहे ना, का त्या हाडाच्या इथे एक प्रकारचं होल असतं, इथे छिद्र असतं, तिकडनं ही नस बाहेर पडते. ही नस आहे ना ऐकायची, त्या छिद्रातनं इकडे येणारी ब्लड वेसल वरून खाली येते, मेंदूतनं खाली उतरते आणि ती ह्याला सप्लाय करते. आता बघा, ती ब्लड वेसल इकडे येते आणि ती पहिल्यांदा इकडे येते टिपला, आणि नंतर या त्या वेटोळ्याप्रमाणे फिरून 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 ती नंतर मग इथे येते खाली. आता जर तुम्हाला मी सांगितलं की समजा एखादा पाईप आहे, एक असा पाईप आहे आणि एक असे जवळजवळ एक 100 बंगले आहेत समोर आणि त्या पाईपने पाणी देत आहे बंगल्यांना, सगळ्या बंगल्यांना. हां, एकच पाईप आहे का पहिल्या बंगल्याला, दुसऱ्या, तिसऱ्या, कसं करता करता 100 बंगल्याला. तर तुम्हाला एक गोष्ट नक्की कळणार की पहिल्या 5-6 बंगल्यांना त्या पाण्याचं प्रेशर चांगलं मिळेल, त्याच्यानंतरच्या का पुढच्या बंगल्यांना थोडंसं कमी आणि एकदम शेवटच्या बंगल्याला प्रेशर ते कमी असणार. कळलं तुम्हाला? त्याचप्रमाणे जेव्हा इकडनं हे जे ब्लड सप्लाय होतो तेव्हा ॲक्च्युली हा आधी ब्लड सप्लाय तर चांगला असतो, म्हणजे आपलं जेव्हा आपल्या ब्लड वेसल चांगल्या असतात का जेव्हा आपल्या ब्लड वेसल जेव्हा निरोगी असतात तेव्हा तो पूर्ण सप्लाय चांगला असतो. परंतु जेव्हा आपल्या ब्लड वेसलना काही प्रॉब्लेम होतो, म्हणजे आपल्याला डायबिटीस म्हणा का वार्धक्य आपल्याला आलं किंवा आपल्याला हाय कोलेस्ट्रॉल वगैरे वगैरे, त्याच्यामुळे त्या ब्लड वेसल त्या जरा वीक होतात. त्याच्यामुळे काय होतं की हे ते सुरुवातीला तुम्हाला जो हा असतो फ्लो असतो ब्लडचा का तो चांगला मिळणार, पण मग तो हळूहळू हळूहळू तो जेव्हा इथे खाली येतो तेव्हा त्याला इकडे जरा ब्लड सप्लाय कमी मिळतो. म्हणून लक्षात ठेवायचं की आपल्याला जेव्हा वय वाढतं, आपल्याला जेव्हा म्हातारपणाच्या वेळी आपल्याला जो बहिरेपणा होतो तो नेहमी या भागाला होतो. याचं कारण blood supply becomes less in this, पण तो इथे शाबूत राहतो. कळलं तुम्हाला? इथे शाबूत राहतो, इथे तो ब्लड सप्लाय कमी होतो. डायबिटीस म्हणा, वार्धक्य म्हणा, काही म्हणा. म्हणून कोणत्याही परिस्थितीत एक तर मार लागणार किंवा इकडचा ब्लड वेसलचा डॅमेज, दोघांच्या केसमध्ये हा जो आपला पार्ट आहे तो मात्र आपला शाबूत राहतो. आलं लक्षात? त्याच्यामुळे हाय म्हणजे परमेश्वराने अशी आपल्या कानाची रचना केली आहे. तर हा इतका छान कान आपल्याला परमेश्वराने दिलेला आहे, तर त्या कानाची काळजी घ्या आणि कानाची निगा राखा. धन्यवाद.